आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अकोल्यातील बहुचर्चित चऱ्हाटे कुटुंबियांतील चार सदस्यांच्या हत्याकांडात आज एकाच कुटुंबातील तिघांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट न्यायालयानं शुक्रवारी हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. अडीच एकर शेतीच्या वादातून बहिणीने पतीच्या आणि पोटच्या दोन मुलांच्या मदतीनं सख्ख्या दोघा भावांसह त्यांच्या दोन मुलांना एकत्रित चौघांना संपवलं होतं. अठ्ठावीस जून दोन हजार पंधराची घटना असून तब्बल नऊ वर्षानंतर न्यायालयाने आज हा निर्णय दिलाय. दरम्यान या प्रकरणात हरिभाऊ राजाराम तेलगोटे, द्वारकाबाई हरिभाऊ तेलगोटे आणि मुलगा कुंदन हरिभाऊ तेलगोटे या तिघांना न्यायालयानं दोषी ठरवत मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. विशेष म्हणजे या प्रकरणात आणखी एक मारेकरी मुलाचा समावेश असून तो अल्पवयीन आहे. सध्या बाल न्यायालय मंडळात त्यांचं प्रकरण सुरू आहे. या प्रकरणात बाबूराव सुखदेव चऱ्हाटे वय साठ, नोकरी शिक्षक आणि धनराज सुखदेव चऱ्हाटे वय पन्नास वर्ष, गौरव धनराज चऱ्हाटे वय एकोणीस, शुभम धनराज चऱ्हाटे वय सतरा असं चारही मृतकांची नावं आहेत. मृत धनराज आणि बाबूराव यांची सख्खी बहीण द्वारकाबाई आणि पती हरिभाऊ आणि पोटच्या दोन मुलांच्या मदतीनं शेतीच्या वादातून अठ्ठावीस जून दोन हजार पंधरा रोजी धारदार शस्त्रांनी निर्घृण खून केला होता. या घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यातील ग्राम मालपुरा या गावात शेतीच्या जमिनीवरून हे हत्याकांड घडलं होतं. त्यानंतर तब्बल नऊ वर्ष न्यायालयात हे प्रकरण सुरू होतं. अखेर आज अकोटच्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने या प्रकरणी तिघांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.